आजकाल भाज्या एवढ्या छान छान मिळतात की कुठली भाजी बनवू. आणि मला तर असं झालं आहे आजकाल की प्रत्येक भाज्या असं वाटतं की दिवसभर नुसत्या भाज्याच खात राहावं, एवढ्या छान छान भाज्या मिळतात. तसंच आज मला कोबीही छान मिळाला, फ्लावरही खूप छान असा मिळतो. तर तुम तुम्ही काय काय बनवताय तेही कमेंट करून सांगा. आज मस्त असं म्हटलं की मुलांसाठी काहीतरी छान बनवूयात, कारण मुलांना रोल वगैरे खूप आवडतात, पण त्यांना असं हेल्दी नको असतं. मग म्हटलं आज त्यांच्या चवीनुसार बनवायचे काहीतरी, म्हणून मस्त असं भाज्या टाकणार आहेत. आणि मुलं अशा भाज्या तर खात नाहीत, चपाती भाजी नको वाटते त्यांना, मग काहीतरी वेगळं त्यांच्या टाईपचं करून दिलं की छान वाटतं. तर कोबी बघा मी एवढा असं चिरून घेतलं, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, तुमच्या घरात किती मेंबर्स आहेत त्यानुसार. तर एकदम बारीक बारीक जसं आपण मंचुरियनला सॉरी नूडल्सला वगैरे कट करतो अगदी त्याप्रमाणे याला कट करून घ्यायचं आहे. छान मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण मला अजून भाज्या कट करायच्यात. तर मी इथं सिमला मिरची वापरते, त्याचबरोबर कांदा वापरते. तुम्ही अजून कुठल्याही भाज्या घेऊ शकता एक्स्ट्रा जर घ्यायच्या असतील तर. भाज्यांचा सीझन आहे त्यामुळं फक्त फ्लावर वगैरे नको आहे, कारण तो काय जाणार नाही याच्यामध्ये. मग मी इथं बघा सिमला मिरची कट करून घेतली, कांदाही कट करून घेतला आहे, टोमॅटोही कट करून घेतला. एवढी हेल्दी आहे की मुलांसाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता, त्याचबरोबर टिफिनला बनवू शकता आणि खूप सोपी आहे. फक्त टाईम जातो तो कट कटिंगसाठी, आणि मग एवढे छान भाज्या भेटत असतील तर कट करायला काय प्रॉब्लेम. त्याचबरोबर मी इथं पनीर पण घेतलेलं आहे, कारण पनीरनी छान चव येते. तुम्ही चीजही घेऊ शकता, एक्स्ट्रा चीज म्हणजे असं कट करून, कारण मुलांना त्या गोष्टी खूप आवडतात. तर मी चीज काय उब सॉरी पनीर काय असं उभं चिरत नाही आहे, याला क्यूब्समध्ये असे कट करते. आणि जसं की मी सांगितलं भाज्या काय आप आपल्या अंदाजाने घ्यायच्यात. आणि मस्त तव्यावरती पहिल्यांदा काय करायचं, सॉरी कढईमध्ये, तव्यावरती आलं, कढईमध्ये कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा. त्याच्यात मी एकदम थोडंसं तेल टाकले, तर मी इथं ऑलिव्ह ऑइल टाकले, जर नसेल म्हणजे थोडंसं आता हेल्दीच बनवते म्हणून मग मी ते टाकलं. त्याचबरोबर ज्या भाज्या कट केल्या होत्या त्याही टाकल्या. तेल थोडंसंच टाकलं आहे कारण हेल्दी बनवायचं आहे म्हणून. तुम्ही तुमच्या अंदाजाने नक्कीच घेऊ शकता. आणि सगळ्या भाज्या मी एकत्र अशा छान अशा परतून घेतल्या. आता याला खूप जास्त म्हणजे कलर येईपर्यंत परतायचं नाही. आणि जे पनीर होतं ना ते पण मी इथं थोडंसं म्हटलं की याला पण परतून घेऊयात. नंतर तर हे सगळं मिक्सच करायचं आहे. तर पहिल्यांदा मी साईडला असं परतलं आणि नंतर याला सग म्हणजे छान असं नंतर मिक्स केलं. मला वाटलं की थोडंसं ऑइल कमी आहे म्हणून मी अजून टाकलं आहे. आता याला छान असं मिक्स करूया. जर तुमच्याकडं सिमला मिरची लाल पिवळ्या वगैरे कलरची असेल तर नक्की टाकू शकता. त्याचबरोबर ब्रॉकली वगैरे असेल तर तेही टाकू शकता. म्हणजे जी मुलं खात नाहीत त्या सगळ्या गोष्टी, कॉर्न असतील तर तेही टाका नक्कीच. तर टोमॅटो होता तोही मी असा टाकलाय, लास्ट टाकलाय, कारण टोमॅटो हा लवकर असा शिजतो म्हणून. त्याचबरोबर माझ्याकडं खूप थोडंसं ऑरिगॅनो होतं, म्हणजे पिझ्झा सीझनिंग किंवा ऑरिगॅनो मिक्स हर्ब जे काय असेल ते, तर ते थोडंसंच कमी होतं. नंतर मी मीठ टाकलं, मग पण माझ्याकडं पास्ता मसाला होता, मग म्हटलं ठीक आहे आता ऑरिगॅनो नाही आहे तर पास्ता मसाला, पण जर ऑरिगॅनो असेल तर नक्की चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाका किंवा पिझ्झाचं जे सीझनिंग असतं ते टाका आणि याला छान असं मिक्स करा. आता याने तर चव येणार ना, मुलांच्या तोंडाला चव आजकाल कशाची, तर पिझ्झा वगैरे त्यांना खूप आवडतो. मग अशा प्रकारे हेल्दी व्हर्जन म्हणून तुम्ही नक्कीच देऊ शकता. मी इथं थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे कारण माझ्याकडे चिली फ्लेक्स होते ते संपले होते म्हणून. त्याचबरोबर थोडंसं केचप टाकलेलं आहे, हे ऑप्शनल आहेत, नाही टाकलं तरी चालेल. मिओनीच्या ऐवजी तुम्ही क्रीम चीज वापरू शकता, पण मी याच्या अगोदर जसं सांगितलं की क्रीम सॉरी मिओनीचं जे पॅकेट आहे ते घेऊन आलो होतं म्हणून संपवायचे म्हणून मला यूज करावं लागतं, पण हे ऑप्शनल आहे. क्रीम चीज वगैरे वापरलं तर अजून छान हेल्दी, अजून खूप छान असं हेल्दी होऊ शकतं. तर बघा इथं मी काय केलं होतं, पालकच्या अशा प्रकारे मी चपात्या बनवून घेतल्या होत्या. मुलं पालकची भाजी खात नाहीत, मग मी असं चपातीमध्ये वगैरे बनवून काही ना काही असं ट्राय करत असते. तर ही जी भाजी आहे ना आपण जी आत्ता बनवलेली, तर ही त्या चपातीवरती टाकायची. नॉर्मल चपातीवरतीही तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर थोडीशी ग्रीन चटणी, हे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर चीज, मुलांना चीज म्हटलं की खूप आवडतं आणि मुलं अशीच भाजी जर दिली तर ते तुम्हाला वाटतं का खातील म्हणून, तर नाही. मग काय करायचं, याचा रोल बनवायचा. मी असंच करते, तुम्ही कसं करता ते नक्कीच कमेंट करून सांगा. किंवा अशा दोन चपात्या एकत्र घेऊन मध्ये सगळं मिश्रण भर म्हणजे भरून त्याच्यावरती अजून एक चपाती टाकून असं छान असं मी पराठा असतो ना त्या टाईपमध्ये पण बनवते. पण आज मी अशा प्रकारे रोल बनवलाय. तर मी म्हणजे मला जेवढे पाहिजे तेवढे रोल बनवून घेते. तुम्हाला किती पाहिजेत त्यानुसार रोल बनवा, भाजी किती आतमध्ये टाकायची त्यानुसार. आणि मस्त ह्याला काय करायचं आता, हे असंच नाही खायचं, याला तव्यावरती आपल्याला ठेवायचं, कारण हे थोडंसं क्रिस्पी झालं पाहिजे, नाहीतर मग याला चव नाही येणार. तर हे बघा, हे घरचं तूप मस्त लावायचं, बटर असेल तर तेही लावू शकता, तर पण घरच्या तुपाची काय वेगळी चव. तर मस्त तूप लावून याला खरपूस असं भाजून घ्यायचं, छान असा कलर येईपर्यंत, कारण यानीच तर चव येणार आणि मुलांना वाटणार की हा काहीतरी छान बनवले. एकतर कलर पण मस्त आहे, ग्रीन ग्रीन काय असेल, आणि मुलांना कलरफुल गोष्टी खूप आवडतात. तर नक्कीच हा जो रोल आहे तुम्ही बनवून टिफिनला देऊ शकता किंवा जेव जेवणाच्या वेळेस किंवा चार वाजता जर काही खायचं असेल तर मस्त असा रोल तयार झाला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला का विसरू नका.